नार्वेकरांच्या निर्णयाचे आम्ही वस्त्रहरण केले, पण त्या विरोधात स सर्वोच्च न्यायालयातही गेलेलो आहोत, उद्धव ठाकरे यांचा मोठा दावा. मुंबई, एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिवसेना आमदार अपात्रतेच्या प्रकरणावर निकाल जाहीर केला आहे. तसेच ते राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणावर सुनावणी देखील घेत आहेत. त्यांचा या सुनावणीबाबतचा अनुभव पाहता लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी राहुल नार्वेकर यांच्यावर मोठी जबाबदारी सोपवलेली आहे. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी राहुल नार्वेकर यांची पक्षांतर बंदी कायद्याच्या पुनर्विचार समितीच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली आहे. ही समिती पक्षांतर बंदी कायद्याबाबत पुनर्विचार करणार आहे. पण राहुल नार्वेकर यांच्या या निवडीवर ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आक्षेप घेतलेला आहे. त्यांनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निवडीवर टीका केली. देशाच्या पक्षांतर्गत बंदी कायदा समितीच्या अध्यक्षपदी नार्वेकरांची नेमणूक हे देशातील लोकशाही संपवण्याच्या दिशेने टाकलेले पुढचे पाऊल मानायचे का, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी केला आहे. महाराष्ट्राला नुकताच परिशिष्ट दहाच्या चिंधड्या उडवून जो उफराटा निर्णय नार्वेकरांनी दिला आहे त्याचे वस्त्रहरण आम्ही जनतेच्या न्यायालयात तर केलेच, पण त्या विरोधात सर्वोच्च न्यायालयातही गेलेलो आहोत. प्रकरण सर्वोच्च न्यायालयात असताना ही नेमणूक करणे म्हणजे सर्वोच्च न्यायालयावर दडपण आणण्याचा प्रयत्न समजावा लागेल, असे उद्धव ठाकरे म्हणाले आहेत. आम्ही सर्वोच्च न्यायालयातून मोठे आहोत. आम्ही म्हणू तेच संविधान आणि आम्ही म्हणू तेच कायदा. यापुढे देशात असे म्हणणारे कोणीही असले तरी त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानाची आणि लोकशाहीची ताकद दाखवावीच लागेल, अन्यथा देशात लोकशाहीची हत्या होऊन बेबंदशाही येईल, असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.